नमस्कार, जागृत महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अंधेरी विधानसभेचे आमदार हारून खान यांच्या मतदारसंघात आहोत. हा मतदारसंघ पश्चिम के महापालिकेच्या अंतर्गत येतो. या ठिकाणी आपण पाहू शकता की माझ्या मागे मोठ्या प्रमाणावर स्विगी, झोमॅटोसारख्या ज्या अ, बाईक आहेत ते लावून या ठिकाणी ऑर्डर देणे घेणे चालू आहे. तसेच अवैधरित्या चालू आहे. ज्या प्रकारे महानगरपालिका जनतेकडून लाखो रुपये खर्च करते आणि एकीकडे यांचे अधिकारी अशा प्रकारे फुटपाथवर व्यवसाय करण्यासाठी परवानगी देऊन भ्रष्टाचार करतात, असं नागरिकांचं मत आहे. तसेच मोठ्या प्रमाणावर जर समजा की कोणती बाईक असू द्या, ऑटो चालक असू द्या, तो रोडला जर गाडी लावली की त्याला वाहतूक विभाग लवकरच त्याच्यावर कारवाई करतो. तसंच ज्याप्रमाणे आता हे जे चाललं आहे बाईक लावून अ, झोमॅटो, स्विगी यांना परवानगी कोण देतं? महानगरपालिकेचे अधिकारी यांच्यावर का कारवाई का नाही करत? तसंच की वाहतूक विभाग यांच्यावर कारवाई का नाही करत, असा प्रश्न उपस्थित होतो. Jagrut Maharashtra news, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.